नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर सखोल चर्चा करणार आहोत जो अ, श्रद्धा आणि मानसशास्त्र यांच्या सीमारेषेवर उभा आहे.
हम्म.
आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील काही उतारे आहेत आणि यात आर्थिक स्थिरतेसाठी एका प्राचीन मंत्राविषयी सांगितलं गेलंय.
बरोबर.
पण आजची आपली चर्चा फक्त तो मंत्र काय आहे यापुरती नाहीये.
नाही.
आपण यामागे दडलेला एक मोठा प्रश्न शोधणार आहोत की धर्मशास्त्रात सांगितलेली ही साधनं ही निव्वळ अंधश्रद्धा आहेत की मग यशस्वी होण्यासाठी जी एक विशिष्ट मानसिक स्थिती लागते ती घडवणारी ही काहीतरी अत्याधुनिक मनोवैज्ञानिक तंत्र आहेत.
हाच हाच नेमका मुद्दा आहे. आज आपण फक्त माहितीचं भाषांतर नाही करणार आहोत.
नाही.
आपण त्यामागचं तत्वज्ञान, त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ध्वनी, मानवी भावना आणि त्याचे आपल्या खऱ्या आयुष्यात होणारे परिणाम यांच्यात खरंच काही संबंध असू शकतो का?
हो.
या स्रोताच्या आधारे आपण हेच तपासणार आहोत. म्हणजे एक प्रकारे प्राचीन ज्ञानाची ही एक आधुनिक चिकित्साच असेल.
उत्तम. चला तर मग थेट मूळ घटकापासूनच सुरुवात करूया. तो विशिष्ट मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री महालक्ष्मय्ये नमः.
हम्म.
आता हे पाहिल्यावर माझ्या मनात पहिला विचार आला की हा केवळ पैशांसाठी केलेला जप नाहीये.
अगदी.
यातील प्रत्येक शब्द श्रीम, ह्रीम, क्लीम असं वाटतंय की हे एका विशिष्ट उद्देशाने निवडले आहेत. जणू काही ही एक यशाची रेसिपी किंवा एक फॉर्म्युला आहे.
फॉर्म्युला बरोबर शब्द आहे.
म्हणजे श्रीम म्हणजे समजा संसाधने, आपले रिसोर्सेस. ह्रीम म्हणजे ती सांभाळायला लागणारी मानसिक स्पष्टता म्हणजे क्लॅरिटी.
हो.
आणि क्लीम म्हणजे नवीन संधींना आकर्षित करण्याची क्षमता, कॅरिझमा.
हं.
मी हे योग्य दिशेने बघतेय का?
अगदी अचूक विश्लेषण आहे. तुम्ही याला केवळ एक प्रार्थना म्हणून नाही पाहिले.
नाही.
पाहिलंय. आणि हेच या स्रोताचं वैशिष्ट्य आहे.
अच्छा.
यात प्रत्येक बीजाक्षराचा उद्देश स्पष्ट केलाय. श्रीम हे फक्त पैसा नाहीये, ते आहे समृद्धी, स्थैर्य आणि एकंदरीत भाग्योदय.
नाही.
पण फक्त पैसा असून भागत नाही, बरोबर?
बरोबर, तो सांभाळायला पण हवा.
तो सांभाळायला आणि त्याचा उपभोग घ्यायला मनशांती लागते. आणि तिथे रीम हे बीजाक्षर काम करतं.
ओके.
ते आंतरिक शक्ती आणि मानसिक स्थिरतेशी जोडलेलं आहे.
आणि क्लीन हे मला सगळ्यात जास्त आकर्षक वाटलं, कारण ते थेट कृतीशी संबंधित आहे, म्हणजे संधी खेचून आणण्याशी.
बरोबर. क्लिंग हे आकर्षणाचं प्रतीक आहे. पण हे फक्त इतरांना आकर्षित करणं नाही, तर आपल्या ध्येयासाठी अनुकूल परिस्थिती, योग्य माणसं यांना आपल्या आयुष्यात आकर्षित करण्याबद्दल आहे.
हम्म.
त्यामुळे तुम्ही म्हणालात तसं हा एक फॉर्म्युलाच आहे.
कसा?
आधी संसाधने मिळवा म्हणजे श्रीम, ती सांभाळण्याची मानसिक ताकद मिळवा, म्हणजे ह्रीम, आणि मग त्या संधींचा विस्तार करा, म्हणजे क्लीम.
वा.
आणि शेवटी श्री महालक्ष्मये नमः म्हणून या सगळ्या प्रक्रियेबद्दल एक कृतज्ञता व्यक्त केली आहे.
एक मिनिटं थांबा. म्हणजे या स्रोतानुसार खरी समृद्धी म्हणजे फक्त बँक बॅलन्स वाढवणं नाही, तर ती टिकवण्यासाठी लागणारी मनशांती आणि ती वाढवण्यासाठी लागणारी संधी ओळखण्याची क्षमता यांचं संतुलन साधन आहे.
नाही. अगदी.
ही तर खूप आधुनिक, म्हणजे अगदी ऑन्टरप्रेन्युरियल विचारसरणी झाली, जी एका प्राचीन मंत्रात दडलेली आहे. याचा उद्देश प्राप्ती नाही, तर संतुलन आहे.
नेमका हाच शब्द आहे, संतुलन. आर्थिक संकटं फक्त पैशाच्या अभावामुळे नाहीयेत.
बरोबर.
ती येतात चुकीचे निर्णय, मानसिक ताण आणि संधी गमावल्यामुळे. हा मंत्र त्या मूळ कारणांवर काम करतो, असं या स्रोताचं म्हणणं आहे.
अच्छा.
तो अडथळे दूर करण्यावर भर देतो, जेणेकरून प्रगतीचा मार्ग आपोआप मोकळा होतो.
ठीक आहे. तर हा फॉर्म्युला आणि त्यामागचा हा संतुलित दृष्टिकोन आपल्या लक्षात आला. पण आता आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो.
कोणता?
हे काम कसं करतं? कारण इथेच श्रद्धा आणि तर्काची लढाई सुरू होते की नाही?
हो.
या स्रोतामध्ये ह्याच्या कार्यपद्धतीबद्दल काय सांगितलंय? त्यात असं काहीतरी आहे ना की तीन स्तरांवर परिणाम होतो?
होय, आणि हे तीन स्तरच या प्रक्रियेला मानसशास्त्राच्या खूप जवळ घेऊन येतात.
ओके.
पहिला आणि सगळ्यात सहज समजण्यासारखा स्तर आहे मानसिक प्रभाव.
हम्म.
विचार करा, जेव्हा तुम्ही रोज एकशे आठ वेळा एकाच गोष्टीचा उच्चार करता, तेव्हा तुमचं मन आपोआप एकाग्र होतं.
हो, साहजिक आहे.
आर्थिक चिंतांमुळे मनात जे विचारांचं वादळ सुरू असतं, ते शांत होतं.
म्हणजे हे एका प्रकारच्या मेडिटेशन किंवा माइंडफुलनेस सारखं झालं.
अगदी. तुम्ही तुमच्या मेंदूला सततच्या काळजीच्या चक्रातून बाहेर काढून एका सकारात्मक सूचनेवर लक्ष केंद्रित करायला शिकवत आहात.
हम्म.
आजच्या काळात ज्याला ॲफॉर्मेशन्स म्हणतात.
हो, हा, त्याचाच एक प्रकार म्हणता येईल.
अगदी. आणि जेव्हा मन शांत होतं, तेव्हा काय होतं? तुमची निर्णय क्षमता सुधारते.
बरोबर.
तुम्ही भावनिक होऊन किंवा घाबरून आर्थिक निर्णय घेत नाही, तर शांतपणे विचार करून निर्णय घेता. अनेकदा योग्य निर्णय घेण्यासाठी फक्त शांत आणि स्थिर मनाचीच गरज असते.
हो.
हा झाला पहिला पूर्णपणे मानसशास्त्रीय परिणाम.
हे पटण्यासारखं आहे. यात कोणतीही जादू नाहीये, हे शुद्ध मेंदूचं प्रशिक्षण आहे.
बरोबर.
पण दुसरा स्तर याच्या पलीकडे जातो, बरोबर?
हो.
दुसरा स्तर आहे आध्यात्मिक ऊर्जा निर्माण. आता इथे काही श्रोत्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकू शकते. ऊर्जा, स्पंदन.
हं, व्हायब्रेशन्स.
हो, हे शब्द ऐकल्यावर अनेकांना हे अवैज्ञानिक वाटू शकतं. हा स्रोत या संकल्पनेला कसं मांडतो? ही ऊर्जा म्हणजे एखादी भौतिक शक्ती आहे की हा एक रूपक, अलंकार म्हणजे मेटाफॉर आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. धर्मग्रंथांमध्ये याला एक वास्तविक सूक्ष्म ऊर्जा मानलं आहे, जी मंत्राच्या ध्वनी लहरींमधून निर्माण होते.
अच्छा.
असं मानलं जातं की ही सकारात्मक स्पंदनं तुमच्या सभोवतालचं वातावरण शुद्ध करतात.
आता याकडे दोन प्रकारे पाहता येईल.
कसे?
एक आहे श्रद्धेचा दृष्टिकोन, जो हे शब्दशः स्वीकारतो.
आणि दुसरा?
दुसरा दृष्टिकोन अधिक प्रतिकात्मक आहे. तुम्हीच विचार करा, जेव्हा तुम्ही स्वतः आतून शांत आणि सकारात्मक असता, तेव्हा तुमचा इतरांशी वागण्याचा दृष्टिकोन बदलतो का?
हो, नक्कीच बदलतो.
तुमची देहबोली, तुमची बॉडी लँग्वेज बदलते का?
हो.
तुम्ही अधिक आत्मविश्वासाने काम करता का?
हो, नक्कीच.
मग याचा परिणाम तुमच्या कामावर आणि तुमच्या नात्यांवर होतो. लोक तुमच्याकडे अधिक आकर्षित होतात, तुम्हाला मदत करायला पुढे येतात. तुम्ही स्वतःच एक सकारात्मक ऊर्जा क्षेत्र निर्माण करता.
वाह.
तर ही आध्यात्मिक ऊर्जा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तुमच्या आतून आलेल्या सकारात्मक बदलामुळे तुमच्या सभोवताली निर्माण झालेलं अनुकूल वातावरण असू शकतं.
ओके.
स्त्रोत याला आध्यात्मिक भाषेत मांडतो, आपण त्याला मानसशास्त्रीय भाषेत समजू शकतो, पण परिणाम तोच आहे.
तो म्हणजे?
कामातील अडथळे कमी होणं आणि सकारात्मक संधी वाढणं.
छानच. म्हणजे मूळ संकल्पना तीच, फक्त ती मांडण्याची भाषा वेगळी आहे.
बरोबर.
ठीक आहे. मग मानसिक आणि ऊर्जात्मक स्तरांनंतर तिसरा स्तर येतो, जो कर्मसिद्धांताशी जोडलेला आहे.
हो.
नशीब किंवा दैव या संकल्पनेला हा स्रोत कसा हाताळतो?
तिसरा स्तर आहे कर्मसिद्धांतानुसार अनुकूलता.
हम्म.
इथे अशी श्रद्धा आहे की प्रत्येक कृतीचा फळ मिळतं.
हम्म.
नियमितपणे शुद्ध भावनेने केलेला जप हे एक सत्कर्म मानलं जातं. या सत्कर्मामुळे तुमचं संचित पुण्य वाढतं आणि नशिबाची चक्र तुमच्या बाजूने फिरायला लागतात, असं म्हणतात.
सोप्या भाषेत सांगायचं तर?
सोप्या भाषेत सांगायचं तर, तुम्ही जेव्हा योग्य मानसिकतेने योग्य कृती करता, तेव्हा दैवसुद्धा तुम्हाला साथ देतं.
अच्छा.
ज्याला आपण नशिबाने साथ दिली किंवा वेळ चांगली आली म्हणतो, ती परिस्थिती निर्माण होण्यास ही आध्यात्मिक साधना मदत करते.
ओके. म्हणजे हे झालं मानसिक, ऊर्जात्मक आणि कार्मिक अशा तीन स्तरांवरचं कार्य.
हो.
आता हे सगळं अंमलात आणण्यासाठी या स्रोताने एक विशिष्ट पद्धत सांगितली आहे. मला वाटतं त्या पद्धतीमागचा उद्देश केवळ कर्मकांडात अडकवणं नसावा, तर सर्वोत्तम परिणाम साधण्यासाठी एक शिस्तबद्ध चौकट तयार करणं असावा.
नाही, अजिबात नाही. तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. ही पद्धत म्हणजे एक प्रकारची शिस्त आहे, डिसिप्लिन आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, वेळ सांगितली आहे, सकाळी सूर्योदयानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागणीनंतर.
का?
कारण या वेळा शांत असतात, दिवसाची धावपळ सुरू झालेली नसते किंवा संपलेली असते, त्यामुळे मन एकाग्र करणं सोपं जातं.
बरोबर.
आणि शुक्रवार हा दिवस महालक्ष्मीशी जोडलेला असल्यामुळे त्या दिवशी अधिक सकारात्मकता जाणवते असं मानलं जातं.
आणि आसन किंवा दिशा याबद्दलचे नियम, तेही याच तर्कावर आधारित आहेत का?
हो, शांत ठिकाणी बसा, जेणेकरून व्यत्यय येणार नाही. कुश किंवा लोकरीचं आसन वापरायला सांगितलं जातं, कारण ते जमिनीतून येणारी ऊर्जा रोखतं आणि शरीरातील ऊर्जा टिकवून ठेवतं, अशी एक मान्यता आहे.
हम्म.
पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसण्यामागेही शास्त्रीय कारणं दिली जातात, जी चुंबकीय क्षेत्रांशी संबंधित आहेत. पण ह्या सगळ्याचा मूळ उद्देश एकच आहे.
तो म्हणजे?
तुमच्या साधनेसाठी एक पवित्र आणि एकाग्रतेसाठी अनुकूल जागा तयार करणं.
आणि एकशे आठ वेळा जप करण्याची अट, हा एकशे आठ आकडा अनेक ठिकाणी येतो. यामागे केवळ पारंपरिक महत्त्व आहे की काही साधनेशी संबंधित लॉजिक आहे?
एकशे आठ ह्या आकड्यामागे अनेक ज्योतिषशास्त्रीय आणि आध्यात्मिक कारणं आहेत, पण त्याचा एक व्यवहारिक फायदा असा आहे.
काय?
एकशे आठ वेळा जप करायला किमान दहा पंधरा मिनिटं लागतात.
हो, बरोबर.
त्यामुळे तुम्ही केवळ वरवरची मखलाशी करून उठू शकत नाही, तुम्हाला तितका वेळ शांत बसावंच लागतं. ही एक प्रकारे तुमच्या मनाला त्या अवस्थेत टिकवून ठेवण्याची सक्ती आहे.
अच्छा, म्हणजे एक प्रकारचा सराव.
हो, आणि त्यामुळे ती सवय बनते. सातत्य टिकवण्यासाठी किमान एकवीस दिवसांचा नियम सांगितला आहे, कारण कोणतीही नवी सवय लागायला साधारणपणे इतका वेळ लागतो, हे आता आधुनिक मानसशास्त्रही सांगतं.
या सगळ्यामध्ये एक गोष्ट वारंवार समोर येते, ती म्हणजे भावना, मानसिक भाव.
हो.
या स्रोतामध्ये यावर खूप भर दिलेला दिसतोय. असं म्हटलं आहे की अ, लोभाने किंवा केवळ झटपट फायद्याच्या अपेक्षेने केलेला जप निष्फळ ठरतो. मला वाटतं हा या संपूर्ण प्रक्रियेचा आत्मा आहे.
नक्कीच, कारण तुमची भावनाच तुमच्या ऊर्जेला दिशा देते.
म्हणजे?
जर तुमच्या मनात लोभ असेल तर तुम्ही कमतरतेच्या भावनेतून, म्हणजे फिलिंग ऑफ लॅकमधून कृती करत आहात.
हम्म.
तुम्हाला सतत भीती वाटत राहील की मला हे मिळेल की नाही. याउलट जेव्हा तुम्ही कृतज्ञतेच्या आणि पवित्र भावनेने जप करता, तेव्हा तुम्ही समृद्धीच्या भावनेतून, फिलिंग ऑफ अबंडन्समधून कृती करता.
अच्छा.
तुम्ही असं मानता की माझ्यासाठी जे योग्य आहे ते मला मिळणारच आहे. हा दृष्टिकोनातील मूलभूत फरक आहे.
बरोबर.
त्यामुळे केवळ यांत्रिक पठणाला काहीही अर्थ नाही, तुमचा हेतू काय आहे यावरच सर्व काही अवलंबून आहे. कृतीपेक्षा हेतू श्रेष्ठ आहे.
हे ऐकून मला असं वाटते की हा मंत्र म्हणजे एक प्रकारचा आरसा आहे.
आरसा?
हां.
कसा?
तो तुमच्या आत जी भावना आहे तिलाच वर्धित करून, म्हणजे अँप्लिफाय करून तुमच्या आयुष्यात परत पाठवतो.
हं.
जर आत लोभ असेल तर तोच वाढेल, जर कृतज्ञता असेल तर ती वाढेल.
अप्रतिम. तुम्ही याचं सार एका वाक्यात मांडलं आहे. हेच या स्रोताला सांगायचं आहे.
अच्छा.
म्हणूनच जेव्हा कोणी ही प्रक्रिया योग्य भावनेने आणि शिस्तीने करतो, तेव्हा त्याला अपेक्षित फायदे मिळतात.
जसं की?
जसं की आर्थिक असमतोल कमी होणं, योग्य नियोजन सुचणं, अचानक येणारे खर्च टळणं आणि कामात प्रगती होणं. हे सर्व एकमेकांशी जोडलेलं आहे.
आणि याच ठिकाणी या स्रोतामधला मला सर्वात जास्त आवडलेला आणि प्रामाणिक वाटलेला भाग येतो.
कुठला?
या सगळ्या फायद्यानंतर त्यात एक महत्वाची सूचना दिलेली आहे. एक मोठा पण जोडलेला आहे.
हो, आणि ती सूचनाच या संपूर्ण संकल्पनेला जमिनीवर आणते आणि तिला अंधश्रद्धेपासून वेगळं करते.
बरोबर.
ती सूचना अशी आहे की मंत्र ही कोणतीही चमत्कारिक जादूची कांडी नाही.
नाही.
ते तुमच्या विचारांना आणि कृतीला दिशा देणारे एक आध्यात्मिक साधन आहे.
पण त्याचा खरा आणि पूर्ण प्रभाव तेव्हाच दिसतो जेव्हा तो इतर तीन गोष्टींसोबत जोडला जातो.
आणि त्या तीन गोष्टी म्हणजे?
नियमित आचरण, कठोर मेहनत आणि उत्तम आर्थिक शिस्त.
वा!
हो.
म्हणजे इथे स्पष्ट केलं आहे की तुम्ही फक्त डोळे मिटून मंत्र म्हणत बसलात आणि दुसरीकडे वायफळ खर्च करत राहिलात किंवा कामच केलं नाही.
तर काहीही साध्य होणार नाही.
अगदी.
अगदी बरोबर. हा मंत्र तुमच्या प्रयत्नांना पर्याय नाही, तर तो एक पूरक साधन आहे.
पूरक.
हो, जसं गाडी चालवण्यासाठी उत्तम इंजिन म्हणजे मेहनत आणि चांगलं इंधन म्हणजे आर्थिक शिस्त लागतं, तसंच चालकाची मानसिक स्थिती
जी मंत्रामुळे साधली जाते.
हो हो ती सुद्धा उत्तम असावी लागते. या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या की प्रवास यशस्वी होतो. ही सूचना श्रद्धेला कर्माशी जोडते.
बरोबर.
ती सांगते की तुमची आंतरिक स्थिती आणि तुमची बाह्यकृती यांच्यात समन्वय साधा.
हा दृष्टिकोन खूपच संतुलित आणि व्यावहारिक आहे. हे ऐकल्यावर या संपूर्ण प्रक्रियेकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो.
हम्म.
तर आजच्या या सखोल चर्चेचा सार आपण असा काढू शकतो की ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री महालक्ष्मेय नमः हा मंत्र या स्रोतानुसार केवळ एक प्रार्थना नाही, तर मन, ऊर्जा आणि कर्म यांना संतुलित करून आर्थिक यशासाठी आवश्यक मानसिक चौकट तयार करण्याचे एक साधन आहे.
नाही.
पण त्याचा खरा प्रभाव तेव्हाच दिसतो जेव्हा त्याला शुद्ध हेतू, कठोर मेहनत आणि व्यावहारिक शिस्तीची जोड दिली जाते.
होय, आणि या सगळ्या चर्चेतून आपण सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे परत येतो.
की ही केवळ श्रद्धा आहे की मानसशास्त्र?
बरोबर. आणि या स्रोतावरून असं दिसतं की हे दोन्ही आहे. यात एक असा विचार दडलेला आहे जो आजच्या काळातही खूप महत्वाचा आहे.
कोणता विचार?
विचार असा की कोणत्याही प्रकारचं मोठं ध्येय गाठण्यासाठी, मग ते आर्थिक असो, व्यावसायिक असो वा वैयक्तिक, एका विशिष्ट प्रकारच्या मानसिक स्थितीची गरज असते.
हं.
एकाग्रता, तणावमुक्तता, सकारात्मक दृष्टिकोन आणि प्रचंड शिस्त. आज आपण हे मिळवण्यासाठी मोटिवेशनल सेमिनार्स, वेलनेस रिट्रीट आणि माइंडफुलनेस ॲप्स वापरतो.
हो.
मग असा विचार करता येईल का की धर्मग्रंथांमध्ये सांगितलेले हे जे विधी आणि मंत्र आहेत, ते खरं तर हीच शिखर कामगिरीसाठी आवश्यक असलेली मानसिक स्थिती म्हणजे peak performance state of mind प्राप्त करण्याचे प्राचीन पण अत्यंत प्रभावी मार्ग होते.
ते काय आहेत? वा.
कदाचित आपण त्यातील आध्यात्मिक भाषेमुळे त्यामागील मनोवैज्ञानिक सिद्धांतांकडे दुर्लक्ष करत असू. हा विचार श्रद्धा आणि विज्ञान यांना एकमेकांचे शत्रू नाही, तर एकाच सत्यापर्यंत पोचण्याचे दोन वेगळे मार्ग म्हणून पाहण्यास प्रवृत्त करतो.